म्हणतात. ज्या ठिकाणी बुद्धीच्या पदाला थांबते तो कळस, शेवट. मंदिराचा शेवट कळसामध्ये, बुद्धीचा शेवट भगवंताच्या स्थानामध्ये, आयुष्याचा शेवट प्रारब्ध संपल्यामध्ये, असा जो शेवट आहे श्वास जेव्हा संपतो तेव्हा देह पडतो. पण अज्ञान जेव्हा संपत तेव्हा प्रारब्ध बिलकुल सगळं ठप्प होत, काही राहत नाही, काही उरत नाही. न पाप न पुण्य, न तू न मी, जीव न जगत, हे दोन स्थान एक होतात. जसं गंगा आणि समुद्र एक आहे, जीव आणि शिव एक आहे, तर दोन का झाले? तर मध्ये माया आली. वृत्तीमध्ये अज्ञान प्रस्थापित केलं अनादिकालापासून, कारण ते तुमच्या सोबत असतं. जेव्हा जन्म येतो तो अविद्येमुळं, प्रारब्ध होतं तयार कर्मामुळं, आणि कर्म संपत ज्ञानामुळं. तर ही विवंचना आता इथून पुढे ते श्लोक आहे, तोच भाव आहे, तेच ओवी आहे आणि तेच ज्ञान आहे, तोच अनुभव आहे, आणि तेच अद्वैत आहे. हे सांगण्यासाठी कर्माची विभागणी केली चार वर्ण. आधी सांगितले तीन गुण, तीन गुणाचा भाग चार वर्णामध्ये झाला. चार वर्ण ज्या ज्या वाट्याला आले त्या त्या अनुसरून ते इंद्रियानं कर्म केले, त्या त्या कर्मामध्ये मन प्रवाहित झालं आणि अंतःकरण शुद्ध झालं, आणि ते अंतःकरण आणि मन प्राण ईश्वराच्या चरणी समर्पित केलं. ते कर्म निष्कर्म झाल्यामुळे, फलभेद केल्यामुळे, संबंध सुटल्यामुळे, कर्माचा बुद्धीचा संबंध टाकल्यानंतर ते कर्म निष्कर्म होतं. कर्माच्या फळाचे आशा सोडल्यानंतर ते कर्म संन्यास होतं, आणि कर्माचा बाद झाल्यानंतर मन रामामध्ये प्रविष्ट होतं. हे माऊलीला सांगायचं होतं. संबंध कसा करावा त्याचा आणि संबंध कसा टाकावा त्या कर्माचा, हे सांगते आमची ज्ञानेश्वरी ओवी. हे सांगतात आमचे सद्गुरुनाथ रंगनाथ की कर्म करताना संबंध रहित व्हा, कर्माला पाहताना फळ फेकून द्या आणि कर्माच्या मधून बाहेर या, तर मी तुम्हाला मोक्ष देतो, असे श्री रंगनाथ महाराज बोलतात. त्यांचंच रूप म्हणजे माऊली ज्ञानोबा आळंदी.
आळंदी म्हणजे आनंद, आनंद म्हणजे परमात्मा आणि परमात्मा म्हणजे ज्ञानोबा आणि ज्ञानोबा म्हणजे सुख आणि सुख म्हणजे माझं रूप. हे ज्यांना कळते ते ज्ञानोबा, तुकोबा, एकोबा.
हो माऊली, साष्टांग दंडवत. किती छान सांग.
जेव्हा जेव्हा आनंद प्रवाहित होतो तेव्हा ज्ञानोबाच असतात, कारण आत्माच आहे. ज्ञानोबाचं नाव आत्मा आहे, पण त्याला एक शब्दात आणलं, ते चैतन्य देहरूपानं फुललं, ते इंद्रायणीच्या काठी डुललं आणि समाधीमध्ये संजीवन बनलं, ते ज्ञानोबा. त्याच्या पुढे गेले की देहूमध्ये तुकोबा, पैठणमध्ये आले की एकोबा. त्यांचेच रूप आहेत नाना नाना. एकच रव्याचा उंडा केला दिवाळीला, त्याचीच करंजी, त्याच्याच मुदण्या, त्याचेच पुऱ्या, त्याचेच फुलं. हा उंडा एक आकार नाना आहे, चैतन्य एक आकार नाना आहे. जेव्हा रवा दिसतो तेव्हा करंजी नाही आणि करंजी दिसती तेव्हा रवा नाही. जगत दिसत तेव्हा भगवंत नाही आणि भगवंत कळाल्यावर जगतच सिद्ध होत नाही. रवा
अति सुंदर माऊली, खूपच सुंदर.
प्रकार फराळाचे, पण रव्या विना नाही. नाना प्रकार जगातले जीवाचे, मायेचे, जीवाचे, पण भगवंता विना नाही. हा जेव्हा बुद्धीने ठाम निश्चय केला तर कसा करायचा निश्चय? कर्म करताना मन कर्माकडे चाललं, उपासना करताना अहंकार यायला, भक्तीमध्ये अभिमान वाढायला, संसार करताना जीव रडायला, ज्ञान ऐकताना बुद्धी अडायली.
खरंय माऊली, सगळं खरंय.
तिला आवडणं दुःख, पण संपन्न दुःख. दुःख म्हणजे अविद्या आणि सुख म्हणजे ब्रह्मविद्या आणि ब्रह्मविद्या म्हणजे वेदांत आणि वेदांत म्हणजे ज्ञानोबा, ज्ञानोबा म्हणजे ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी म्हणजे ओवी आणि ओवी म्हणजे आत्मसुखाची लिहिलेली एक रांगोळी.
वा, काय
शोभा वाटती, प्रसन्न मनाला वाटतं दारात रांगोळी. रांगोळी काही पैसा देत नाही, पण मन सुखावतो कलर. भूमिपूजा आहे ती सकाळची वास्तुपूजा, ज्या ठिकाणी देवा लावून रांगोळ काढून उदबत्ती ठेवून नंतर घरात प्रवेश. कारण त्या घराच्या बाहेरचे ज्या लहरी, जे पाप, जे दृष्ट, जे नजर मध्ये आत येत नाही, तो दारातला दिवा. लक्ष्मीला बाहेर जाऊ देत नाही तो दिवा. आणि ज्ञान लक्ष्मी कमी होऊ देत नाही ते आमच्या गुरूंचा दिवा. ती धार असावी.
बुद्धीमध्ये अज्ञानाला कापायची तलवार असावी आणि मनाला ईश्वराच्या सुगंधाची एक शान असावी. त्याचा सुगंध भोगावा बुद्धीनं मनानं, विषयाचा संबंध जावा टाकावा अंतःकरणानं, ज्ञानाचं अभिसिंचन करावं त्या श्रवणानं, शिंपडावं ज्ञान सुगंधित मनवर दरवळावं ज्ञानाचा सुगंध आणि त्यामध्ये मन दंग व्हावं. संसारात दंग होऊन फायदा नाही. लचकेन चिमटे आमटे विचारू नका, तो विषय पण नको आम्हाला. तो विषय आहे परमसत्ता परमात्मा, जो माझ्या आत आहे, जो मी आहे, जो भोवताली आहे, त्याचा स्पर्श होत नाही म्हणून तगमग आहे. त्या भगवंताचा बुद्धीने स्पर्श केला की संपलं सगळं आयुष्य सार्थकी लागलं. जेव्हा बुद्धी भगवंताकडे जाती ते श्रवणाच्या द्वारे, भगवंताला ओळखती गुरुच्या द्वारे, भगवंत बनती दीक्षेच्या द्वारे, भगवंताची अनुभूती घेते अंतःकरणाच्या अधिकाराच्या द्वारे. हे श्रवण आहे, सारवण आहे शेणाचं. संसार म्हणजे शेणाचं सारवण, आता भरून घेणं शेणानं, त्याचा वास जाणं आत, शेणाचा वास घ्या कवरवी. आयुष्याच्या टप्प्यावर श्रवण मिळतं अंतःकरणाला, समाधान पावतं चित्त, हृदय विभान होत आणि चैतन्याचं त्या ठिकाणी प्रगटीकरण होतं. अविद्या भस्म होती. त्याची ओळख संपवावी, त्याच्या विना गत्यंतर नाही. तिने देहाला ओळखलंय, देवाला नाही. देहाला सोडावं आणि देवाला ओळखावं आणि बुद्धीला देवामध्ये एक करावं. नात्यात एक करून देहामध्ये ठेवणे, विषाकडे तिने जाऊ नये, अहंकार होऊ नये, तमद येऊ नये, रजानं तिथे राहू नये, सत्वानं कमी पडू नये. या गुणाला मनानं अलगद सोडून द्यावं. जसं पिकलेलं केळ सालीला सोडून देतं, तसं पिकलेली ज्ञानबुद्धी या गुणाला सोडून देते. श्रवणाच्या सोबत बुद्धी परमामृत भोगते, गुणाला त्यागते, माऊलीकडे येते, स्वतःला बघते, जगाला टाकते, अनुभवाला चाकते आणि सोमरी दंग होती. ही संतांच्या ज्ञानाची रीती.
बुद्धी भगवंतामध्ये रंगून जाते. न संसारात, न देहात, न विषयात, न घरात, न भौतिकात, न तुझ्यात, न माझ्यात. तिनं कुठंही अडकू नये आणि कुठालाही माझं म्हणू नये. तिने बुद्धीनं कुणालाही चिटकू नये आणि विषयामध्ये भटकू नये, कटकट करू नये, वटवट होऊ नये, सटसट बोलू नये आणि पटपट अनुवाद केल्याशिवाय जगू नये. आणि निरंतर योगी तो देवाचा देव जाणिले. ज्ञानी योगी तो, तू देवाचा देव आहेस. स्वतःला विसरला म्हणून जीव आहे. जगताकडे गेला म्हणून दुःख आहे. देहाचा संबंध केला बुद्धीने म्हणून भ्रम आहे. आणि पाप पुण्याचा उदय झाला म्हणून वासना आहे. वासनेमुळे पुण्याची ओढ असते. नको आम्हाला. पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम, पुण्यम न पापम न सौख्यम न दुःखम, चिदानंद रूप शिवोहम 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 सचिदानंद शिवोहम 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 सचिदानंद पूर्णस्वरूप
शिवोहम शिवोहम
शिवोहम शिवोहम शिवोहम शिवोहम शिवोहम सचिदानंद सचिदानंद सचिदानंद. मी सत आहे, मी चित आहे, मी आनंद आहे, मी एक आहे, मी व्यापक आहे, मी अमर आहे, मी सदा आहे, मी नित्य आहे. न मृत्यू मला, न मरण जन्म मला, त्याच्या पुढे आहे मी. माझं वास्तवरूप जन्म मृत्यूला सोडून आहे. आणि मृत्यू हा विद्येमुळे, भ्रम हा वासनेमुळे आणि विषयाची ओढ ही पापामुळे, अविद्या ही तुझ्या दोषामुळे आणि ब्रह्मविद्या तुझ्या पुण्यामुळे आणि ब्रह्मज्ञान तुझ्या हृदयाचा पवित्रतेमुळे, अधिकारामुळे, अध्ययनामुळे आत्मस्वरूपाचं प्रगटीकरण हृदयात होतं आणि त्या विटेवर विठ्ठल प्रगटतो आणि बुद्धी तिथे समाविष्ट होती, परमात्म्याची एकता होती, जगताची बलता निवृत्ती होती, स्वरूपाची प्रतीती येते, जगताची ओळख जाती आणि ती स्वानुभूती, ती स्वान ही दिवाळी.
साष्टांग दंडवत माऊली. किती सुंदर दिवाळी.
प्रगट केला ज्ञानानं, मन विठ्ठल विठ्ठल झालं, मन विठ्ठल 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 विठ्ठल. दुसरा कोणताच प्रवाह नसतो.
दिवाळी म्हणजे फक्त
अहिल्या विडा मी एक तास बुद्धी संपलीच नाही, वृत्ती जगताला टाकायला तयारच नाही आणि दोष कधी संपलेच नाही, संबंध कधी जडाचा सुटलाच नाही, लिंगदेह कधी मावळलाच नाही, स्थूल देहानं जन्म मृत्यूला कधी सोडलंच नाही. पुन्हा हा देह, पुन्हा ते देह, पुन्हा ते देह. म्हणून ही पूजा म्हणून केली तर त्या बुद्धीला स्थूल देहात जायचं गरज नाही, कारण ती बुद्धी राम होती, ब्रह्म होती. नंतर त्याला त्या बुद्धीला कोणत्या देहात देव टाकत नाही, कारण ती देवरूप झाली, म्हणजे ब्रह्मरूप झाली. हे ज्ञान आहे, ही पूजा आहे, ही खरी पूजा.
खरंच
त्या पिंडाचा ज्याने पिंड बनवला त्याची ओळख म्हणजे पूजा आहे. त्या पिंडात बी तोच आहे, ब्रह्मांडात बी तोच आहे आणि तो मीच आहे, हे जेव्हा बुद्धीला कळतं तर पूजा सुसंपन्न होती. त्याला लक्ष्मी पूजन म्हणतात. ज्ञानाची लक्ष्मी.
बापरे, वा ताई आज
ज्ञानासारखं श्रेष्ठ पावन पवित्र जगात काहीच नाही, जगात नाही. म्हणून संतापाशी ज्ञान आहे, म्हणून त्याला देवापाशी आसन आहे. नारदाला संत म्हटले त्रैलोक्याचा, या नारदा तुमचं असं नाही. म्हणून देव पण संतांची पूजा करतात. पांडुरंग पण संतांच्या मृदंगाची टाळाची वाट बघतो आणि नाचून कळसावर बसतो. पांडुरंग मध्ये नसतो,
हो माऊली, हो माऊली. सगळे
शिखरावर येतो आणि टाळ मृदंगाच्या नादात वाहून जातो, बेधुंद होतो, भक्ताला पाहतो, स्वतःला विसरतो आणि भक्ताच्या भक्तीमध्ये स्वतःला न्हावून घेतो, स्वच्छंद होतो, त्यांच्या पावलामध्ये शक्ती देतो, मृदंगाचा स्वर ऐकतो, टाळाचा छनकार घेतो आणि पताकाचा तो वारा आपल्या अंगावर घेतो. म्हणून तो कळसावर राहतो. विठ्ठल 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 मध्ये नसतो, कदापि नाही. दर्शन हो.
माझे भक्त माझ्यासाठी आले, कळसाला बघितले की मला भेटल्यासारखं आहे, म्हणून चला वरी. कारण सगळे लेकरं
हो माऊली, वरच जायचं.
25व्या 18व्या अध्यायाचा 25व्या श्लोकात माऊलीनं काय सांगितलं? माऊली आणि कृष्ण दोन नाही तर स्वे स्वे कर्म विरत, स्वे स्वे कर्मण्य विरत संसिद्धी लभते नरः. संसिद्धी, हो, सिद्धी म्हणजे काय सांगणार आहे, सुंदर श्लोक आहे. संसिद्धी लभते नरः, सिद्धी ज्ञानाची सिद्धी लागते कर्मापासून. हो सांगतो तुम्हाला. स्वे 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 म्हणजे जे जे कर्म आपल्या वाट्याला ज्या वर्णामध्ये आपण जन्म घेतला त्या वर्णानुसार जे जे कर्म ते ते केलं त्याला म्हणायचं स्वे स्वे कर्मण्य विरत संसिद्धी लभते नरः. आपल्या वर्णानुसार आलेलं वाट्याला कर्म मनाभावातून जर केलं तर तुम्हाला मोक्षाचा लाभ, सिद्धी, ज्ञानाची सिद्धी प्राप्त होते. तिथून अंतःकरण शुद्धता होते, नंतर अंतःकरण स्थिर होतं आणि त्या अंतःकरणामध्ये विठ्ठलाला प्रगट व्हायला वेळ लागत नाही. म्हणून स्वे स्वे कर्म निरत संसिद्धी लभते नरः. मनुष्य प्राण्याला, मग स्त्री असो या पुरुष असो, ज्यांना ते कर्म वर्णाश्रम धर्मानुसार पालन केलं तर त्याला ज्ञानाची सिद्धी व्हायला वेळ लागत नाही. जसं कमळाच्या फुलामध्ये कमलाक्ष असतो तो लक्ष्मीकारक असतो, कारण त्याच्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो. हे फुल लक्ष्मीचं असं नाही म्हणून त्याला त्यातला कमलगठ्ठा त्याला आवडतो. तसं ह्याच्यामध्ये एक कमलगठ्ठा आहे ज्ञानामध्ये, तो ऐका आता. संसिद्धी लभते नरा. हो, इकडे तर म्हणतात ज्ञानाने मोक्ष, इकडे तर म्हणतात कर्माने मोक्ष. मग काय खरं? त्या ज्ञानाला हे कर्म पूरक होतं. कसं होतं? जे अंतःकरण पवित्र असतं, जे अंतःकरणामध्ये कर्माचा संबंध करा वाटतो, जे अंतःकरण कर्माच्या फलाची आशा करतं, पण जेव्हा जे अंतःकरण श्रवणाच्या माध्यमातून कर्मातून बाहेर निघतं आणि फलाला टाकतं, ते अंतःकरण फक्त भगवंताला जाणू लागतं आणि जाणता जाणता कर्मातून उपासनेकडे प्रवाहित होतं. उपासना सुसज्ज झाली की ज्ञानाकडे येतं आणि ज्ञानमय होतं. ती ज्ञानाची सिद्धी म्हणजे मोक्षाचा लाभ, आणि मोक्षाचा लाभ म्हणजे आनंदामध्ये बुद्धीचा प्रवेश, आणि बुद्धीचा प्रवेश आनंदामध्ये ईश्वराची स्थिती, आणि ईश्वराची स्थिती म्हणजे आत्मा ऐक्याची बुद्धी, ऐक्य आत्म्याचं होतं, ऐक्य देहाचं जातं. संसिद्धी लभते नरा. सुरुवात कर्मापासून पाहिजे, शेवट ज्ञानात पाहिजे. साधूची ओळख पाहिजे, ओवीवर प्रेम पाहिजे, अंतःकरण पवित्र पाहिजे, कर्माचं फळ टाकलं पाहिजे, कर्माचा संबंध सुटला पाहिजे, अविद्या मेली पाहिजे, ब्रह्मविद्या आली पाहिजे, श्रवण भक्ती झाली पाहिजे, स्वरूपाचे प्रगट झालं पाहिजे आणि देहभाव टाकला पाहिजे. संसिद्धी लभते नरहा.
आणि स्वरूपाच्या ठिकाणी थांबावं. देहात का रमावं, खोट्याला माझं का म्हणावं, वैराग्यातून बाहेर का यावं, संसारात का रमावं, दुःख का झेलावं, तुम्ही का करावं, तुम्हीला सोडून जगावं, परमात्म्याला बघावं. तुम्हीला सोडून जगावं, परमात्म्याला बघावं, तिथं बुद्धीनं थांबावं, पुन्हा व्यवहारात न रमावं, त्याला ज्ञान म्हणावं.
साष्टांग दंड.
मंथन झालं दैव आणि दानवात. त्यावेळेस धन्वंतरी नावाचे एक हातात कुंभ घेऊन ते बाहेर आले. विष आलं, लक्ष्मी आले, सगळे वगैरे आले. धन्वंतरी आधी आले, नंतर लक्ष्मी आली. लक्ष्मी पूजन नंतर आहे. धन्वंतरी पूजा ब्राह्मण डॉक्टर लोकांचं आणि त्यांचा आज पूजा आहे. त्याच्यामध्ये नाना औषधीचा साठा घेऊन ते बाहेर आला समुद्रातून. तर त्याला धन्वंतरी म्हणतात आज, आणि धनत्रयोदशी म्हणतात. पुन्हा धन बी त्या ठिकाणी असतं. धन्याची पूजा आज बाहेरून हळकुंड, कमलगट्टा, खडीसाखर आणि झाडू थोडं थोडं खरेदी करायचं. घरातलं नाही हळकुंड वापरायचं. त्या धन्याच्या कुंड्यावर धने ठेवायचे, त्याच्यावर जिरे टाकायचे, त्याच्यावर सुपारी ठेवायची, त्याच्या बाजूला अंगठी ठेवायची, इकडे माने सोन्याची अंगठी ठेवायची, मोती ठेवायचे, समोर पोळं ठेवायचा, पैसे ठेवायचे, समोर पानविडा सुपारी ठेवायचा. धन्वंतरी म्हणून त्यांची पूजा करायची, वस्त्रमाळ घालायची, दोन दिवे लावायचे तुपाचे. त्याच्या ठिकाणी कुंड्यामध्ये एक दानपात्रात तांदूळ पैसे ठेवून ते ब्राह्मणाला अर्पण करायचे. आज मारुतीला जायचं वगैरे, देवाला दिवा वगैरे सगळं लावून दारात दिव्यात झगमगाट करायचा. जसे जसे दारात तेल जळण तसं तसं एक न पळण, तसं तसं धन तुमच्यात येईल. म्हणून दिवाळीमध्ये दान धर्म, दिव्याला तेल जाळणं, पांडुरंगाला हार घालणं, हातानं धर्म करणं, सगळं काय करावं. आणि आज हळकुंड धणे विकत आणायचे, जिरे विकत आणायचे, झाडू विकत आणायचा, कमलगट्टा आणायचा, ते मांडायचा. मी सरिताकडे केलं परवा, केलं की नाही? आणि आता तिथे ठेवायचे छोटे देव, त्याची पूजा करायची. आणि त्या वाटीमध्ये धन्यावर मोती, पवळं, सोनं, सुपारी ठेवून त्या धन्वंतरीची पूजा, तर त्याची पूजा करून दिवा लावून नैवेद्य दाखवायचा. अन्नाचा ठेवा, खीर दाखवा, तुम्हाला काय बासुंदी काय करायचं सगळं जास्त दिवाळीचं. आणि वस्त्रमाळ घालून पूजा करून दोन तुपाचे दिवे लावून शांती समृद्धी आणि भगवंताची प्रार्थना, तुझी सेवा होऊ दे.
तुझी ओळख होऊ दे. तू जसा हृदयात तसा घरात येऊ दे. तुझ्यासोबत जी माया लक्ष्मी तुझ्यासोबत राहू दे. माझ्या घराला सांभाळ, माझ्या संतती संपत्तीला तूच आधार आहे. धर्मशास्त्र आहे, त्या ठिकाणी पालन करावं लागतं. आपण ज्या कुटुंबात राहतो तिथे लेकरं असतात, बाळ असतात, नातेवाईक असतात, त्यांचं रक्षण कर, घराचं रक्षण कर. आणि आजचा आनंद सतत राहू दे, सौख्य लागू दे, चिंता कष्ट द्वेष पाप रोग भस्म होऊ दे. तुझं नाम येऊ दे, तुझं ज्ञान येऊ दे, तुझं हृदयातलं वसतिस्थान प्रगट होऊ दे आणि माझ्या घरात पण तुझा वास नांदू दे. तुझी भक्ती माझ्या हृदयात प्रवाहित होऊ दे, तुझा संबंध मला बघू दे. भगवंता मला हेच दे, भगवंता मला हेच दे. कर्मनिरत सिद्धिं यथा विन्दति शृणु, यथा विन्दति शृणु उद्या सांगते.